अथर्व बाळा, काय आणायचंय रे तुला खायला?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम आणायचं. आणि आता आईस्क्रीम खातेत का रे अथर्व?
खाते.
अजून काय आणायचं तुला खायला?
श्रीखंड.
श्रीखंड. आणि पैसे आहेत का तुझ्याकडं आता?
हाय ते, 10,000 रुपये हाय ते.
बघा मित्रांनो, आमच्या अथर्वकड 10,000 रुपये आहेत बरं का. बघा, 10,000 रुपये आहेत म्हणते. तर आता आम्ही जाणार आहे खायला आणा मित्रांनो. त्याला सांगितलं होतं झोप आणि मग तुला खायला घेऊन येते म्हणून. आता झोपेतनं उठले की चालू केलंय बघा, कधी आणायचं कधी आणायचं. मग आपलं इकडं पाठीमागं ह्याचं झाड आहे कडी पाल्याचं. लागला सायकल खेळायला. येते का सायकल चालू आहे?
नाही येत, नाही येत.
चालवून दाखव बरं सायकल. हा, मित्रांनो, सायकल चालवतंय कसं.